या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
जे काही अडीअडचणी असतील ते अडीअडचणी आमचे स्वतःचे समजून तुमच्या अगोदर त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही तुमच्या पुढं राहू एवढं आवर्जून सांगतो. तुमच्या अंगावरती येणारे प्रत्येक वर ते आमच्या अंगावरती घेऊन तुमची ढाल म्हणून आम्ही तुमच्या पाठीमागे राहू एवढंच निश्चित तुम्हाला या निमित्ताने सांगतो. विष्णू महेश प्रतिष्ठान ची घोषणा मी आज या ठिकाणी करतोय. आज ती विष्णू महेश प्रतिष्ठानच्या वतीने जे काही स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेबांनी व स्वर्गीय महेश अण्णांनी या सोलापुरात काम केलंय त्या दृष्टिकोनातून त्या संस्थेच्या माध्यमातून आपण सगळेजण मिळून एक चांगलं काम जे समाज उपयोगी असेल ते आपण करूया. अनेकांनी मला बोलत असताना सांगितलं, अर्थात आमचे महेश भाऊ गाडेकरांनी सुद्धा त्यांचं मनोगत व्यक्त करत असताना त्यांनी सांगितलं की तुम्ही एक प्रतिष्ठान काढा, त्या प्रतिष्ठानला जे काही मदत आपल्याला करता येईल त्या मदत आपण करूया असं महेश भाऊंनी सांगितलं. मग त्यावेळेस युवराज दादांनी सांगितलं, अक्षय भाऊंनी सांगितलं, अनेक जणांनी मला असे संकल्पना दिली होती की आपल्याला सर्वांना मुख्यमंत्री आर्थिक सहायता निधी माहिती आहे, उपमुख्यमंत्री आर्थिक सहायता निधी माहिती आहे. जे जे रुग्ण हॉस्पिटलमध्ये असतात, जर हॉस्पिटलला आपण ज्या पद्धतीने उपमुख्यमंत्री सहायता निधी असेल, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, ते ज्या पद्धतीने मदत करतात तशा पद्धतीने आपण विष्णू महेश प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण तशी मदत करावी असं अनेकांनी मला सुचवलं. आज आपल्याला माहिती आहे, देवेंद्र दादा असतील, त्यांनी विष्णुपंत आत्मतृप्ती योजनेच्या माध्यमातून मला वाटतं अनेक गोरगरिबांना धान्य देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. लोकमंगलच्या माध्यमातून आमदार सुभाषबापू देशमुखांनी सुद्धा मला वाटतं अनेकांकडून धान्य घेऊन, अनेकांकडून डोनेशन घेऊन त्यांनी ती मदत करण्याचं काम केलेलं आहे. पण माझी संकल्पना अशी आहे, जर आपण प्रत्येकाने दिवसाला 10 रुपये खर्च केलो म्हणजे महिन्याला आपल्या एका व्यक्तीचे 300 रुपये होतात. जर असे आपले प्रतिष्ठानचे 1000 सभासद झाले तर 1000 सभासदाचे 300 रुपयांनी 3 लाख रुपये होतात. 3 लाख रुपयाची जर निधी आपल्या प्रतिष्ठानकडे असली तर एखाद्याचं बिल जर 50,000 रुपयाचं असेल, 1 लाख रुपयाचं असेल तर त्याला 10% रक्कम आपण आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून द्यायचं. आपल्याला सर्वांना माहिती आहे, हॉस्पिटलचं जेव्हा विषय आपल्या घरात येत असतो, अनेकांना अडचणी असतात, अनेकांना पैसे कसं उभा करायचं हे डोक्यात विचार चाललेला असतं. पण आपली फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून आपण जर त्यांच्या बिलाच्या 10% रक्कम आपण त्यांना देऊ शकतो, तर मला वाटतं एक चांगला उपक्रम सोलापूर शहरात आपण राबवू शकतो. आणि हे सगळं करत असताना मला निश्चित तुमच्या सर्वांची मदत हवी आहे. मी माझ्या पद्धतीने जास्तीत जास्त त्या प्रतिष्ठानला माझ्याकडनं जी कमाई होईल, माझ्या महिन्याची जी कमाई आहे त्या प्रतिष्ठानला देईल, पण प्रत्येकाकडनं फक्त दिवसाला 10 रुपये म्हणजे महिन्याला 300 रुपये एवढीच मदत जर आपण करू शकलो तर निश्चित एक गरीब कुटुंबाला त्याच्या हॉस्पिटलच्या वेळेस एक चांगली मदत होऊ शकेल, एवढंच आवर्जून सांगतो. आणि
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.